सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तुकाराम बीजे निमित्त भंडारा डोंगर येथे सदिच्छा भेट. भंडारा डोंगरावरील मंदिराच्या उभारणीसाठी शासन सर्वतोपरी मदत करेल, एकनाथ शिंदे यांचे आश्वासन. जगद्गुरू श्री तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी तीनशे पंच्याहत्तरावा सदेह वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त भंडारा डोंगर पायथा येथे आयोजित गाथा पारायण सोहळ्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला. सर्वांच्या सहभागाने भंडारा डोंगरावर उभारण्यात येत असलेल्या मंदिराच्या उभारणीसाठी शासन सर्वतोपरी मदत करेल, अशी ग्वाही श्री शिंदे यांनी दिली. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार विजय शिवतारे, शरद सोनवणे, सुनील शेळके, मारुती महाराज कुऱ्हेकर, देहू संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, अक्षय महाराज भोसले उपस्थित होते. यावेळी राज्यभरातून आलेले वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक श्री संदीप पांचाळ.